कोल्हापूर येथे मल्लू नामदेव नावाचा एक प्रसिद्ध कुस्तीगीर होता. तो आखाड्यात अपराजित होता. कोणीही त्याला हरवू शकत नव्हते. त्याची रोजची दंडबैठक हजार होती आणि भारोत्तोलनात त्याचा तोड नव्हता. पण यशामुळे मल्लूला प्रचंड अहंकार आला होता. तो म्हणायचा, या देशात माझ्यासारखा बलवान कोणी नाही, मीच सर्वश्रेष्ठ आहे. तो आखाड्यात येणाऱ्या नवख्या कुस्तीगिरांचा अपमान करायचा, त्यांना ओंदळून खाली पाडायचा. लोक त्याला भीत होते, पण त्याच्या अहंकारामुळे मनातून तिटकाराही करत होते. एके दिवशी स्वामी समर्थांच्या कानावर मल्लूची ही गोष्ट पोहोचली. स्वामींनी ठरवले की मल्लूला योग्य धडा शिकवायला हवा. स्वामी कोल्हापूरला आले आणि त्यांनी आखाड्याला भेट दिली. त्यावेळी मल्लू आपल्या व्यायामात गुंतलेला होता. स्वामींनी त्याला हाक मारली, मल्लू, तू फार बलवान आहेस असे ऐकतो. मल्लूने स्वामींकडे तुच्छतेने पाहिले आणि म्हणाला, हो, मीच सर्वात बलवान आहे, तुम्ही कोण? स्वामी शांतपणे म्हणाले, मी एक फक्कड साधू आहे, पण मी तुला एक आव्हान देतो. माझ्या एका शिष्याशी तू कुस्ती कर. जर तू जिंकलास तर मी मान्य करीन की तू सर्वश्रेष्ठ आहेस. मल्लू जोरात हसला. कोण आहे तुमचा शिष्य? त्याला पाठवा, मी त्याला दोन मिनिटात पराभूत करीन. स्वामींनी सांगितले, माझा शिष्य इथेच आहे. त्यांनी आखाड्याच्या एका कोपऱ्यात बसलेल्या दुबळ्या लहानशा माणसाकडे इशारा केला. मल्लू आणखी जोरात हसला. हा हा तर वाऱ्याच्या झुळकेने सुद्धा उडून जाईल. तो दुबळा माणूस शांतपणे उठला आणि आखाड्यात आला. त्याने कोणतीही विशेष तयारी केली नाही. तो फक्त स्थिर उभा राहिला. मल्लूने घोषणा केली, मी याला एका हाताने क्षणात खाली पाडतो. कुस्ती सुरू झाली. मल्लूने आपली संपूर्ण शक्ती लावून त्या दुबळ्या माणसाला पकडण्याचा प्रयत्न केला, पण आश्चर्य म्हणजे तो माणूस ढळलाच नाही. मल्लूने आणखी जोर लावला, घाम गाळत राहिला, पण तो दुबळा माणूस जणू दगडासारखा स्थिर उभा होता. अखेरीस थकून मल्लू जमिनीवर कोसळला. त्याला श्वास घ्यायला त्रास होऊ लागला. तो पराभूत झाला. सर्व लोकांना आश्चर्य वाटले. मल्लूला तर विश्वासच बसेना. तो उठून स्वामींच्या पाया पडला आणि म्हणाला, स्वामी, हे काय झाले? हा माणूस इतका दुबळा असूनही मी त्याला हलवूही शकलो नाही. स्वामींनी शांतपणे समजावले, मल्लू, खरे बळ शरीरात नसते, खरे बळ मनात असते. तुझे शरीर बलवान आहे, पण तुझे मन अहंकारामुळे कमकुवत झाले आहे. माझा शिष्य शारीरिकदृष्ट्या दुबळा असला तरी त्याचे मन मजबूत आहे. त्याच्यात नम्रता आहे, आत्मविश्वास आहे आणि अहंकार नाही. म्हणून तू त्याला हरवू शकला नाहीस. मल्लूला आपल्या अहंकाराची जाणीव झाली. त्याने डोळ्यात पाणी आणून माफी मागितली. स्वामी, मला माफ करा. मला खूप अभिमान होता. मी इतर कुस्तीगिरांचा अपमान केला. आजपासून मी बदलण्याचा प्रयत्न करीन. स्वामींनी त्याला आशीर्वाद दिला आणि म्हणाले, बळ हे देवाने दिलेले असते. त्याचा उपयोग दुर्बलांना मदत करण्यासाठी करायचा असतो, दुसऱ्यांना दबवण्यासाठी नाही. तू खरोखर बलवान आहेस, पण नम्रतेशिवाय बळाला किंमत नसते.
त्या दिवसापासून मल्लूने आपले वर्तन पूर्णपणे बदलले. तो तरुणांना मोफत कुस्तीचे प्रशिक्षण देऊ लागला. गरीब आणि दुर्बल मुलांची विशेष काळजी घेऊ लागला. तो म्हणायचा, माझे बळ दुसऱ्यांना सबळ करण्यासाठी आहे, त्यांना कमकुवत करण्यासाठी नाही. काही वर्षानंतर मल्लू फक्त एक कुस्तीगीर राहिला नाही, तर एक आदर्श गुरु बनला. त्याच्या आखाड्यातून शेकडो प्रामाणिक कुस्तीगीर घडले, ज्यांना बळाबरोबरच नम्रतेचेही महत्त्व कळले.